सरकारच्या शिष्टमंडळासोबतची जरांगे पाटलांची बैठक निष्फळ. आझाद मैदानात उपोषण करण्यावर जरांगे पाटील ठाम. जरांगेंसोबत चर्चा करण्यासाठी मोठं शिष्टमंडळ येणार. मराठा आरक्षण यात्रा मुंबईच्या दिशेनं निघणार. जिथं शिष्टमंडळ आलं तिथे चर्चा करू, जरांगेंचं स्पष्टीकरण. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलीस ॲक्टिव्ह मोडमध्ये. नवी मुंबईतील खारघरमध्ये सभा घेण्याच्या सूचना, तर आझाद मैदान शिवाजी पार्कची परवानगी नाकारली. मराठा आंदोलकांना जुन्या महामार्गावरून येण्याच्या सूचना. प्रवाशांसाठी मुंबई पुणे एक्सप्रेसवे सुरू राहणार. आमदार अपात्रतेच्या प्रकरणी आज अजित पवार गटाच्या आमदारांची फेरसाक्ष. सुनावणीसाठी स्वतः शरद पवार विधानभवनात दाखल.
संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे.
देशात मोदींचं राज्य आहे की औरंगजेबाचं? संदीप राऊतांना पाठवलेल्या ईडी नोटिशीवरून संजय राऊत कडाडले.